तळेघर या ठिकाणी सुद्धा त्या भागातील आदिवासी भागातील सर्वच कार्यकर्त्यांची, सर्वच शेतकरी बांधवांची आणि सर्वच व्यापारी वर्गाची मागणी होती का वरच्या भागात एक अद्ययावत व्यापारी संकुलाची आवश्यकता आहे. आणि मग त्या दृष्टीने तळेघर येथे आपली असणारी जी जागा आहे त्या ठिकाणी आपण व्यापारी संकुल उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि 28 व्यापारी गाळे तळमजल्यावर आणि 28 व्यापारी गाळे पहिल्या मजल्यावर असं एकूण 56 गाळ्यांचं बांधकाम आपण या पुढील काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. त्या संदर्भात जे इच्छुक आहे त्यांची जाहिरात आपण वृत्तपत्रामध्ये दिली होती आणि त्यानुसार जवळपास 70 लोकांचे अर्ज आपल्याकडे आले आहेत आणि या 70 लोकांपैकी जवळपास 62 अर्ज हे आदिवासी भागातील व्यापाऱ्यांचे आणि शेतकरी बांधवांचे आलेले आहेत. म्हणजे जे आपला उद्देश होता का आदिवासी भागातील व्यापारी बांधवांसाठी, ग्राहकांसाठी एक चांगलं व्यापारी संकुल उभं करायचा, तो उद्देश निश्चितपणे त्या माध्यमातून आता सफल होणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा बाजार समितीने ज्या ज्या आवश्यक परवानग्या, मग नगर रचना विभाग असेल किंवा या पणन मंत्रालय असेल, यांच्या सगळ्या परवानग्या आपण घेतलेल्या आहेत. आणि तिथं व्यापारी संकुल उभं करत असतानाच त्या भागातील जे शेतकरी बांधव तिथं आठवडे बाजारासाठी येतात त्या बाजारासाठी सुद्धा काही जागेचं राखीव आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहे. बरोबरीने तो लेआउट मंजूर करत असताना आपण त्या ठिकाणी एक लिलाव शेड, त्याचप्रमाणे 2 गोडाऊन आणि पेट्रोल पंपासाठी काही जागा राखीव, असे सगळ्याच गोष्टींचं प्रयोजन आपण ते लेआउट मंजूर करताना आपण केलेलं आहे. आणि ते लेआउटसुद्धा आता या ठिकाणी माझ्याकडं उपलब्ध आहे तुम्हाला पाहण्यासाठी आणि त्याची आपण मंजुरीसुद्धा या निमित्ताने घेतलेली आहे. मी तुम्हाला हे सांगायचं कारण असं आहे का आपण हे सगळ्या ज्या शासकीय मंजुऱ्या आहेत त्या घेऊन हे सगळं करत आहोत. कारण मला या ठिकाणी बाजार समितीमध्ये सभापती झाल्यानंतर काही गोष्टींचा अनुभव आला. आता लोणीचं मी तुम्हाला सांगितलं, परंतु लोणीला सुद्धा आपला पेट्रोल पंप मंजूर होता, परंतु पेट्रोल पंप मंजूर झाला, तिथं काही विकास कामं तत्कालीन सभापतींनी त्या ठिकाणी केली. त्यांनी सांगितलं का मी लोणीसाठी एवढी कामं केली, परंतु ही सगळी कामं बेकायदेशीररित्या त्यांनी त्या ठिकाणी केली आणि बेकायदेशीररित्या कामं केल्यामुळं त्या ठिकाणी पेट्रोल पंपाच्या मंजुरीला अडचणी येत होत्या. ती जागा बिगर शेती होऊ शकत नव्हती, कारण बाजार समितीला ज्यावेळेस शासनाकडून जागा मिळते तर त्याच्यामध्ये काही नियम अटी घातलेल्या असतात. मग त्या नियम अटी ज्या आहेत त्यामध्ये 15%च हे व्यवसाय आपल्याला कमर्शियल वापर त्यासाठी करता येणार होता, परंतु त्याची कुठलीही मंजुरी तत्कालीन जे कार्यसम्राट सभापती होते त्यांनी घेतली नाही. परिणाम त्या ठिकाणी पेट्रोल पंप होऊ शकत नव्हता. मग आम्ही संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि ती संपूर्ण जागा आम्ही आता बिगर शेती केलेली आहे. आणि बिगर शेती करत असताना जवळपास 15 ते 16 लाख रुपयाचा दंड आपल्याला बाजार समितीला फक्त चुकीच्या पद्धतीने पूर्वीच्या सभापतींनी काम केल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला भरावं लागणार आहे आणि आज आपण तो दंड भरून ती जागा नियमित करून घेतलेली आहे आणि आता नियमित केल्यानंतर निश्चितपणे लोणीच्या परिसरात सुद्धा पेट्रोल पंप या ठिकाणी होईल आणि सर्व जे तिथले गाळाधारक आहेत त्यांनासुद्धा कुठल्याही शासकीय कामाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि त्याचबरोबरीने त्या ठिकाणची जागा लोणीची मोजणी केली नाही, तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांना मोठे हे शेड बांधायला लावले आणि ते शेडसुद्धा आज आपल्या बाजार समितीच्या हद्दीमध्ये नाही, आता बाहेर त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या गायरान हद्दीमध्ये ते आल्यामुळं आज त्या व्यापाऱ्यांचा सुद्धा एवढा मोठ्या प्रमाणातला खर्च त्या ठिकाणी वाया जायची शक्यता निर्माण झालेली आहे. या सगळ्या जुन्या गोष्टींचा अनुभव लक्षात घेऊन तळेघरला आपण ही सगळं व्यापारी संकुल उभं करत असताना नगर रचना विभाग असेल, पणन मंत्रालय असेल किंवा बाजार समितीचे जे काही कायदे कानून आहेत त्या सगळ्यांचं नियमानाचं पालन करून या ठिकाणी आपण त्या ठिकाणी व्यापारी संकुल उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून तिथल्या जे व्यापार करण्यासाठी तिथे येणारे सर्व व्यापाऱ्यांना, शेतकरी वर्गाला, ग्राहकांना कुठल्याही अडीअडचणीला सामोरं जायची वेळ भविष्यकाळामध्ये येणार नाही, याची सगळ्या दक्षता आपण या निमित्ताने त्या ठिकाणी घेत आहोत. आज बाजार समितीच्या माध्यमातून आपण खर्चात बचत करत असताना बाजार समितीचं वाहनसुद्धा आम्ही कोणी मंडळी त्या ठिकाणी वापरत नाही, स्वतःची वाहनं आम्ही सगळेजण वापरतो आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांचा एक एक रुपया कसा वाचवता येईल याकडं आमचं अतिशय कटाक्षाने लक्ष असतं. यापूर्वीच्या काळात बाजार समितीचा कारभार करत असताना मोठ्या प्रमाणात वारेमाप खर्च या ठिकाणी केला गेला. आता मला तुम्हाला जर आकडेवारी सांगायची झाली तर 2021-22 साली जेवढं उत्पन्न झालं त्याच्या 87% खर्च या ठिकाणी पूर्वीच्या सभापतींनी केला, 22-23ला 66% खर्च केला आणि मग एवढा मोठ्या प्रमाणात खर्च केल्यानंतर ही संस्था कुठंतरी अडचणीत येण्याची परिस्थिती निर्माण झाली असती, परंतु आम्ही त्याच्यावर पूर्ण त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत, बचत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे सगळं बचत करून ह्या शेतकऱ्यांची ही बाजार समिती अतिशय सुदृढपणे चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न आमचा आहे. पूर्वीच्या काळामध्ये निविदा प्रक्रिया राबवताना सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं माझ्या निदर्शनास येत आहे, कारण आता माझ्याकडे ती सुद्धा या ठिकाणी यादी आहे, मी तुम्हाला ही आपली पत्रकार परिषद संपल्यानंतर देईलच. जवळपास जेवढी कामं पूर्वीच्या सभापतींच्या काळामध्ये झाली त्यांनी ही सगळी कामं जवळपास तुम्हाला सांगतो 9 कोटी रुपयाची ही सगळी कामं त्यांनी करत असताना 4% अधिकच्या दराने, एक टेंडर तर 17% अधिकच्या दराने, एक टेंडर 5% 99 पॉईंट, 4% 90 पॉईंट, 4% 85 पॉईंट, 4% 82 अशा पद्धतीने अधिकच्या दराने दिली. आणि ही सगळी निविदा प्रक्रिया राबवताना कधीही 3पेक्षा जास्त टेंडर प्रक्रियेमध्ये सहभागी घेणाऱ्या निविदाधारकांची संख्या नव्हती. शिवाय याच्यामध्ये सगळेच्या सगळे ठेकेदार हे आंबेगाव तालुक्याच्या बाहेरचे होते. सगळ्या बाहेरच्या ठेकेदारांना या ठिकाणी आणून ही सगळ्या कामं या ठिकाणी करून घेतली गेली आणि मग अधिकच्या दराने दिली. आणि मग याच्यातून जे अधिकचे पैसे बाजार समितीचे खर्च झाले याची जबाबदारी कोणाची आहे आणि जास्तीचे जे पैसे घेतले गेलेत ते नक्की कुठे गेलेत याचीसुद्धा या ठिकाणी चौकशी होणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना या तालुक्यातील शेतकरी बांधवांचा हा कष्टाचा पैसा यांनी यांच्या हातात अधिकार असताना चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी वापरला आणि त्याचा बाजार समितीला मोठ्या प्रमाणात फटका बसला. त्याच्यातून यांचे स्वतःचे काही आर्थिक लाभ झालेत का याचीसुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे आणि याची उत्तरंसुद्धा त्यांनी या ठिकाणी दिली पाहिजे. तळेघरच्या संदर्भात सुद्धा काल परवा बोलताना त्यांनी सांगितलं का मी कुदळही मारून देणार नाही आणि आदिवासी बांधवासाठी मी या ठिकाणी लढाई लढत आहे, परंतु माझ्याकडं हा लोकमतचा पेपर आहे दिनांक 10 मे 2022 रोजीचा. या पेपरमध्ये त्यांनी त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर आदिवासी भागामध्ये पहिले व्यापारी संकुल उभारणार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी देवदत्त निकमांनी या ठिकाणी घोषणा केली. आणि आज ज्यावेळेस आम्ही ती प्रक्रिया राबवत आहोत तर त्या ठिकाणी ते म्हणत आहेत की मी कुदळ मारून देणार नाही, आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी लढताना. मला त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्वच्छपणे सांगायचं आहे का आम्ही जी प्रक्रिया राबवली आहे ही अतिशय पारदर्शक, नियमाला धरून, शासकीय सगळ्या मंजुऱ्या घेऊन या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी व्यापारी संकुल उभारत आहोत. आणि त्यामध्ये जे व्यापारी किंवा जे व्यावसायिक त्या ठिकाणी येणार आहेत त्यातले 90-95% व्यावसायिक हे आदिवासी भागातीलच आहेत आणि हे त्यांच्यासाठीच केलं जात आहे. आणि त्याचबरोबरीने तळेघरीतल्या सर्व ग्राहकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आठवडे बाजार किंवा तिथं शेतमाल विक्रीचे गोडाऊन, सेल हॉल या सगळ्या सुविधा, पेट्रोल पंप आम्ही त्या ठिकाणी निर्माण करत आहोत. आणि हे सगळं करत असताना कमीत कमी खर्चामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न होता, परंतु शासन नियमाप्रमाणे जे काही आकडे निश्चित झाले त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी ते दर ठेवले आहेत आणि त्याला शेतकऱ्यांचा आणि त्या भागातील व्यापाऱ्यांचा, व्यावसायिकांचा चांगल्या प्रमाणे प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळं त्यांनी उगीच राजकारण करण्यापेक्षा चांगल्या कामाला या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. कारण यापूर्वीच्या आंबेगाव तालुका, मग त्यामध्ये स्वर्गीय किसनराव बाणखेले यांची लाला बँक असेल, नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शरद सहकारी बँक असेल, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली चालणारी भैरवनाथ पतसंस्था असेल, या सगळ्या संस्था तुम्हाला माहिती आहे. या तालुक्यामध्ये जरी एकमेकाचा राजकीय विरोध होता तरी एकमेकाच्या संस्थांना कधीही बदनाम करण्याचं काम यापूर्वी विरोधकांकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून झालेलं नाही. कायम पतसंस्था असतील, बँका असतील, या संस्था टिकल्या पाहिजे, त्यातून सामान्य लोकांचा फायदा झाला पाहिजे आणि सामान्य लोकांना त्याच्यातून या ठिकाणी मदत झाली पाहिजे. ही भूमिका सत्ताधाऱ्यांची आणि विरोधकांची यापूर्वीच्या काळात राहिलेली आहे. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये आपण जे पाहत आहात का हे विरोधक फक्त संस्थांना बदनाम करण्याचं काम करत आहेत, कुठलेही खोटे नाटे आरोप करतात. ज्या संस्थांमध्ये त्यांनी स्वतः नेतृत्व केलं आहे त्याच संस्थांमध्ये आता पारदर्शक कारभार चाललेला असताना सुद्धा ती कामं होणार नाही याच्यासाठी ते खोडा घालण्याचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून ह्या तालुक्याची राजकीय संस्कृती बिघडवायचा त्यांचा प्रयत्न आहे. माझी या निमित्ताने त्यांना विनंती असणार आहे का यापूर्वीच्या सुसंस्कृत राजकारणाचा आंबेगावचा वारसा हा जर असाच पुढं चालू ठेवायचा असेल तर तुम्ही सकारात्मक पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न करा. उगाच चुकीच्या पद्धतीने खोडा घालण्याचं काम करून या तालुक्याच्या राजकीय संस्कृतीला पुढं गालबोट लागेल अशी भूमिका घेऊ नका. जे तुम्ही बोललेले पूर्वी आहेत त्याच गोष्टीला तुम्ही आता विरोध करत आहेत, ही अत्यंत या तालुक्याच्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे. आदिवासी भागाचं नाव घेऊन स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न या माध्यमातून कोणी करू नये अशी माझी या निमित्ताने विनंती असणार आहे. धन्यवाद.
ऐका ना, प्रश्न घ्यायचे.
हा, घ्या ना प्रश्न तर घ्यायचे.
5 मिनिटात.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.